सिंदखेड चौफुली नाव्हा रोडवरील वन विभागाच्या उद्यानासमोर ट्रक आणि बसचा भीषण अपघात. अपघातात सतरा उर्वशी जखमी, चार प्रवासी गंभीर जखमी तर अकरा प्रवासी किरकोळ जखमी. जखमींवर घाटी रुग्णालयात उपचार सुरू. आज दिनांक चार रविवारी रोजी सकाळी साडेसात वाजच्या सुमारास जालना शहरातील सिंदखेड राजा चौफुली वन विभागाच्या उद्यानासमोर ट्रक आणि बसचा भीषण अपघात घडल्याने चालक, वाहकसह सतरा प्रवासी जखमी झाले आहेत. सायकलस्वारला वाचवण्याच्या प्रयत्नात बस चालक अंकुश आव्हाड यांनी बसचे इमर्जन्सी ब्रेक लावले असता बस स्लिप होऊन ट्रकवर धडकून अपघात झाला. जखमींना स्थानिकांच्या मदतीने तात्काळ शहरातील शासकीय सामान्य रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवण्यात आले आहे. चार प्रवाशांच्या डोक्यावर मार असून अकरा प्रवासी किरकोळ जखमी आहेत. जखमींवर सिटीस्कॅन आणि एक्सरे करून पुढील उपचार चालू असल्याचे शासकीय सामान्य रुग्णालयाचे अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक राजेंद्र गाडेकर यांनी माध्यमांशी बोलताना माहिती दिली. एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी पन्नास छप्पन ही पंचवटी आगाराची असून सिंदखेड राजाकडून नाशिककडे जात होती, तर एम एच एकवीस एक्स तेहतीस एकवीस असा ट्रकचा क्रमांक आहे. समोरासमोर धडकल्याने दोन्ही गाड्यांच्या समोरून शोचा चुराडा झाला. दरम्यान वाहतूक पोलिसांनी क्रेनच्या साहाय्याने दोन्ही अपघातग्रस्त वाहने चालकाच्या रस्त्याच्या बाजूने करून रस्ता सुरळीत केला.
खाली जायचं त्यांना. बाबा, तुला माहिती आहे ना, का पेपर दिलेला आहे, जा.
आज आज सकाळी सिंदखेड राजा नाशिक ही बस जालन्याजवळ कन्हैयानगर जवळ एका सायकल स्वाराला वाचवत असताना ड्रायव्हरकडनं जोरात ब्रेक लागल्यामुळं ती ट्रकला जाऊन धडकली आणि त्यामध्ये सतरा रुग्ण या ठिकाणी जिल्हा रुग्णालयाच्या अपघात विभागामध्ये भरती झालेले आहे. तत्पूर्वी सात वाजता आता फोन आला की एक बसचा ॲक्सिडेंट झालेला आहे. मी त्वरित आमच्या सर्व डॉक्टर मंडळींना आणि स्टाफ नर्सेसना अपघात विभागाकडे धाव घेतली. यामध्ये डॉक्टर मुलगीर हे डी एम ओ होते, सोबत जेवढे आमचे अस्थिरोग आहे, सर्जन आहे, doctor Jaybhay, doctor Rajiv Jadhav, doctor Bandal हे सगळे या ठिकाणी आले आणि रुग्णांची आमच्या स्टाफ नर्सेस यांनी देखभाल केली. सतरापैकी चार रुग्णांना डोक्याला मार आहे, बाकीचे दहा रुग्ण हे किरकोळ जखमी आहे. तर त्यांचा आम्ही सिटी स्कॅन केलेला आहे आणि आठ रुग्णांचा हा एक्सरे पण केलेला आहे. आणि या रुग्णांपैकी कोणताही रुग्ण आम्ही संदर्भित केलेला नाही, पुढे संभाजीनगरला पाठवला नाही. सगळ्या रुग्णांची या ठिकाणी उपचार, औषध उपचार आमचे सगळे तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी करत आहेत. आणि ज्यांचे सिटी स्कॅन आहे, आलेले आल्या रिपोर्ट आल्यानंतर त्यांचा पुढे उपचार तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत या ठिकाणी केला जाणार आहे.
काय नाव सर आपलं?
मी डॉक्टर राजेंद्र गाडेकर, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा रुग्णालय Jalna.